पुस्तक कट्टा हा जो आपल्या एरंडोल नगरपालिकेने अवलंबून, तसंच जिल्ह्याभरातील जे नगरपालिका आहे किंवा महानगरपालिका यांना आपण काही सूचना देणार का? पुस्तक पुस्तक कट्टा म्हणून सुरू एक अभियान सध्या राबवलं.
वाचन संस्कृती आपल्या जिल्ह्यामध्ये आणि पूर्ण राज्य, देशात आणि जगामध्ये कमी झालेला असं दिसतोय, परंतु जागतिक स्तरावरचे जो एक विश्लेषण आहे त्याच्यामध्ये ते वाचन संस्कृती कमी नाही झालेलं, वाचनच्या म्हणजे माध्यम जरासं बदललेलं आहे. जसे व्हॉट्सॲपचं वाचन खूप जास्त होत आहे, परंतु पुस्तकाचं वाचन फारच कमी होत आहे. तो लोकांनी व्हॉट्सॲप सोडून पुस्तक वाचावा या याला प्रोत्साहन देण्यासाठी आपला पूर्ण प्रयत्न आहे. आणि याच्यामध्ये आपले एरंडोलचे नगरपालिकांनी आणि त्याचे विशेषतः मुख्याधिकारी महोदयांनी याच्यामध्ये एक चांगला पुढाकार घेतला आणि एक जो एक जो झाडाखाली वाचण्याचा जो एक संस्कृती आधी होता, जो आपण आधी चावडी वाचन म्हणायचं, त्यासारखं एक गावामध्ये चावडी असावा, एक त्यांच्या कॉलनीच्या भागात एक एक त्यांनी वाचन म्हणजे पुस्तकांच्या एक एक बगीचा या गार्डन जो म्हणतो आपण त्यांनी तयार करून दिलेला आहे. त्या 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 ठिकाणी एक अतिशय चांगला कॉन्सेप्ट, त्याची दखल लोकराज्य म्हणून जो Maharashtra शासनाची एक मॅगझिन आहे त्यांनी पण घेतलेला आहे आणि याबद्दलची दखल आणि याची कौतुक पूर्ण राज्यभरात होत आहे. यासारखी गोष्टी करण्यासाठी आणि या याच्यापेक्षा चांगली गोष्टी करण्यासाठी मी प्रत्येक नगरपालिकेला सूचना दिलेली आहे. याच्यामध्ये वाचन संस्कृती जसं जसं आपण वाढवली ते आपल्याला भविष्यामध्ये खूप चांगलं होणार आहे. याच्यामध्ये एक गोष्टी जो आपल्याला महत्त्वपूर्ण विषय जो आहे की आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी अमलनेरला एक पुस्तकांच्या गाव म्हणून पण घोषित केलेलं आहे. त्या ठिकाणी एक पुस्तकांच्या संवर्धनसाठी आपण मोठा काम या भविष्याच्या कालावधीमध्ये करणार आहे, याबद्दल आपण प्रयत्न करणार आहे. आणि चोपडा तालुक्यामध्ये पण आणि विशेषतः चोपडा नगरपालिकामध्ये पण वाचन संस्कृती आणि चांगला वाचन, ज्याच्यामुळे लोकांची मानसिक दृष्टीने एक चांगला विचार त्यांच्या मनात तयार होईल, याच्या याच्या प्रोत्साहन देण्यासाठी आपण प्रयत्न करतोय. मी या ठिकाणी बुके सगळे शासकीय कार्यालयामध्ये बॅन केलेले आहे आणि स्पर्धा परीक्षा ज्याच्या ज्यासारख्या पुस्तकांच्या विक्री सर्वात जास्त आजच्या डेटमध्ये होत आहे, तो स्पर्धा परीक्षाचे पुस्तक लोकांनी द्यावा आणि याच्यामध्ये पण एक यादी यशदाकडून एक यादी तयार करून घेतलं होतं आणि या हा यादीमध्येही पुस्तक द्यावा, सो that हे जो आपले विभिन्न वाचनालय आहे, अभ्यासिका आहे, त्या ठिकाणी हा पुस्तक आपण देऊ शकतो आणि निशुल्क रीती त्या ठिकाणी नवीन नवीन पुस्तक दरवेळी त्या त्या ठिकाणी येत राहणार आहे आणि विद्यार्थी त्याचा आस्वाद घेऊन त्याचा वापर करून भविष्यामध्ये त्याच्या भविष्य घडवण्यामध्ये त्याला मदत मिळणार. वन विभागाला डीपीडीसीच्या माध्यमातून वन प्राणीसाठी वॉटरिंग होल जो आपण म्हणतो, जो छोटा छोटा तलाव असतो, त्या मोठ्या संख्यामध्ये मंजूर करून देण्यात आलेला आहे. आपल्याकडे चार <clears throat> चार वन विभाग आहे, जळगाव, यावल क्षेत्रीय वन विभाग, नाशिकच्या ये जो वाईल्ड लाईफच्या वन विभाग आणि सामाजिक वनीकरण विभाग. या चारों वन विभागाला एकत्रितपणे अबाउट चोवीस ते पंचवीस कोटी रुपये डीपीडीसीच्या माध्यमातून देण्यात आलं. त्याच्यामध्ये आठ नऊ प्रकारचे काम त्यांनी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये या सगळ्या गोष्टी इन्क्लुडेड आहेत.
तो वन विभागाच्या माध्यमातून या काम झालेलं आहे आणि त्या ठिकाणी पाणीची सोय उपलब्ध करून द्यावा, सो that कुठल्याही प्रकारचे या दोन वन प्राणी सोडा इतर प्रकारचे वन प्राणी कुठल्याही शेतात येऊ नये, कुठल्याही वन गावापर्यंत येऊ नये याच्यासाठी आपण लक्ष दिलेलं आहे. दुसरी गोष्ट आहे की त्या वन प्राणीला कुठल्याही प्रकारचा धोका येऊ नये, की पोचर्स कुठल्याही ठिकाणी अगर टायगर असतो तर त्या ठिकाणी काय असतो की पोचर्स जो आहे त्याच्या मागे अगर ते त्यांच्या जो मूल कोर एरिया पासून बाहेर पडत असेल तो पोचर्स त्या ठिकाणी येऊन जातो. तो कुठल्याही प्रकारचे पोचर्स येऊ नये, कुठल्या प्रकारची त्यांना व्यक्ती धोका होऊ नये याच्यासाठी पूर्ण नियोजन करायला वन विभागाच्या अधिकारीला सूचना देण्यात आलेली आहे. पोलीस विभागाला सूचना आहे की त्याला जो काही मदत असेल तर त्यांनी त्याला वन विभागाला करावं. अगर कुठलेही शंका असलेले व्यक्ती या भागात फिरत असले तर गावकरीला माझी विनंती आहे की त्याची माहिती पोलीस आणि वन विभागाला तत्काळ द्यावा. आणि हथियारबंद व्यक्ती अगर म्हणजे असेल तर या ठिकाणी हंड्रेड पर्सेंट आपल्याला तत्काळ माहिती द्यावा, ही माझी आपल्या सर्वांना विनंती आहे. आणि सफारी वगैरेचे नियोजन आपण यावल वन क्षेत्रामध्ये करतोय, त्याच्यासाठी आदरणीय पालकमंत्री महोदयांनी जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून दोन कोटी रुपये नाविन्यपूर्ण योजना अंतर्गत मंजूर करून दिलेला आहे इको टुरिझमच्या हेडखाली. आणि या एक सफारी म्हणजे जळगाव जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा सफारीचे नियोजन होत आहे, त्याच्यामध्ये पंचवीस किलोमीटरचा सफारी रूट आहे. त्या ठिकाणी ऑब्झर्वेशन टॉवर्स, त्याच्यासाठी वाहने, त्याच्यासाठी वॉटरिंग होल्स वगैरे वगैरे करून करून देतो. आणि आणि वन प्राणीला म्हणजे आगमुळे धोका होऊ नये याच्यासाठी आपण फायर लाईनिंग वगैरे पण या ठिकाणी जळगाव वन विभागाच्या माध्यमातून केलेलं आहे. आदरणीय श्री जमीर शेख जो आपले उपवन संरक्षक आहे ते या भागात दिवस रात फिरत आहे, ते खूप मेहनत पण घेत आहे आणि कुठलेही वन वन विभागाला कुठलाही धोका होऊ नये त्यांचे आणि आदरणीय पोलीस अधीक्षक आणि त्यांच्या टीमच्या माध्यमातून पूर्ण प्रयत्न चालू आहे.